आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ulhasnagar आत जेलमधून सुटल्यावर मिरवणूक काढून फिर्यादीच्या घराबाहेर केलेलं celebration आरोपींना चांगलंच महागात पडलंय. कारण या प्रकरणी Ulhasnagar पोलिसांनी आठ ते नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा करण्यात येणार असल्याची माहिती डी सी पी सचिन गोरे यांनी दिली. Ulhasnagar च्या कॅम्प दोन मधील रमाबाई टेकडी परिसरातील रोहित झा याने एप्रिल महिन्यात त्यांच्या साथीदारासह परिसरातील एका घरावर हल्ला करत दोन मुलींचा विनयभंग केला होता. या प्रकरणात जेलमधून सुटल्यानंतर त्याच्या साथीदारांनी रोहितचं जंगी स्वागत केलं. तसंच रमाबाई टेकडी परिसरातील फिर्यादीच्या घराबाहेर फटाके फोडत ढोल ताशे वाजवून celebration केलं. या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर माध्यमांनीही त्याची दखल घेतली. यानंतर Ulhasnagar चे डी सी पी सचिन गोरे यांनी या प्रकरणी Ulhasnagar पोलिसांना कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार Ulhasnagar पोलिसांनी आरोपी रोहित झा यांच्यासह सोनमणी झा, अब्दुल सोहेल, आरिफ सय्यद, सुमित गायकवाड, परशु संपाल, रेखा झा, सागर सुरडकर अशा एकूण आठ ते नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तसंच जेलमधून सुटलेल्या आरोपींविरोधात प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा केली जाणार असल्याची माहिती डी सी पी सचिन गोरे यांनी दिली आहे.
Ulhasnagar पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा जो आहे तो अ, दाखल झालेला आहे. अ, यामध्ये अ, संबंधित आरोपीवरती तीनशे चोवीसचा गुन्हा दाखल होता. बाहेर आल्यानंतर अ, त्यांनी अ, विनापरवाना अ, जे आहे ते लोकांना जमा करून तिथं अ, तो त्याच्या अ, घराजवळ आला होता आणि अ, त्यांनी ते अ, फटाके फोडण्याचा अ, अ, क्रिया केली होती. या अनुषंगाने जशी आपल्या पोलीस स्टेशनला माहिती मिळाली त्यामध्ये आपण अ, त्वरित संबंधित बी एन एस सेक्शन अनुषंगाने कारवाई केलेली आहे. अ, त्यामध्ये आपण अ, या अधिक अ, प्रतिबंधात्मक कारवाई त्या त्याविषयी करत आहोत. संबंधित आरोपीचा जो आहे तो शोध सुरू आहे. Ulhasnagar अ, तपास पथक या अनुषंगाने पुढील कारवाई करत आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.